झुंज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आष्टी येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी जाहीर संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि संवाद यात्रेनंतर या ठिकाणी आपण पाहू शकता, आज दुपारी 1:30च्या दरम्यान जाहीर सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे व कृषीमंत्री तथा पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान आष्टी येथे जनसंवाद यात्रा व जाहीर सभेचे आयोजन या ठिकाणी केलेले आहे. असे आवाहन आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब आजबे यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर आज गुरुवार दिनांक 29 रोजी दुपारी 1 वाजता आष्टी येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जनसंवाद यात्रा आष्टीमध्ये होणार आहे. आणि त्या यात्रेनंतर 1:30च्या दरम्यान या सभेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या सभेमध्ये ही सभा आष्टी येथील मोरेश्वर मंगल कार्यालय या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आणि या सभेला प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, कृषी मंत्री पालकमंत्री धनंजय मुंडे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या उपस्थितीमध्ये ही जाहीर सभा होणार असून यावेळी उपस्थित महिला भगिनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ते सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकून घेणार आहेत. या कार्यक्रमासाठी आष्टी पाटोदा शिरूर तालुक्यातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही या ठिकाणी आमदार बाळासाहेब आजबे काका यांनी केलेलं आहे. आणि उपमुख्यमंत्री अजितदादा नेमकं या सभेमध्ये काय बोलणार आहेत का, आजच आमदार बाळासाहेब काका यांची उमेदवारी आजच ते जाहीर करणार आहेत का, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, Zunj marathi News, Ashti, Beed.